गाड़ी zero one zero two five Dadar special platform क्रमांक
नमस्कार, मी Mahadev Kamble, P M news channel प्रतिनिधी, मुंबई शहर. आज आपण या ठिकाणी पाहत आहे की कल्याण शहरामध्ये कल्याण मुंबईतलं महत्त्वाचं मध्ये सेंट्रल रेल्वेचं एक अ, जंक्शन आहे.
zero one zero two five down Dadar
या जंक्शनमध्ये आज अ, कल्याण ते ठाकुर्ली या दरम्यानमध्ये एक अ, लोकल ट्रेनचं हेडवर वाय वायर ब्रेकडाऊन झालेलं आहे.
train standing on platform number zero one zero two five down Dadar
त्या ब्रेकडाऊन झाल्यामुळे या ठिकाणी अनेक प्रवाशांना नाहक अ, ट्रॅकवरून अ, ठाकुर्लीच्या दिशेकडून कल्याणकडे येत जा येत जा त्यांना करावं लागत आहे.
platform क्रमांक सहा गाड़ी zero one zero two five down Dadar Ballia special platform क्रमांक
बघा, बरेच प्रवासी पायी येत आहेत.
zero one zero two five down Dadar Ballia special है. Train standing on platform number six zero one zero two five down Dadar Ballia special. प्रवाशांनी कृपया लक्ष द्यावे.
या ठिकाणी आपण पाहत आहेत की कल्याण जंक्शनवरती या ठिकाणी अ, कल्याण ते ठाकुर्ली दरम्यान या एक हेडवर व इलेक्ट्रिक वायर ब्रेकडाऊन झालेला आहे.
कल्याण या स्थानकादरम्यान विद्युत पुरवठा खंडित झाल्यामुळे सर्व अप आणि डाऊन लोकल अनिश्चित काळाकरिता उशिराने धावत आहे.
त्यामुळे या ठिकाणी बऱ्याच लोकल उशिराने धावत आहेत.
प्रवाशांना होणाऱ्या गैरसोयीबद्दल आम्ही दिलगीर आहोत.
या ठिकाणी पाहत आहे की लोकल ट्रेन उशिराने धावत आहे.
यात्रीगण कृपया ध्यान
अनेक प्रवासी या लोकल ट्रेनची वाट पाहत आहेत, ही ट्रेन कधी सुरू होईल.
और कल्याण स्थानकों के बीच विद्युत प्रवाह खंडित होने के कारण अप और डाउन लोकल गाड़ियां अनिश्चित काल देरी से चल रही हैं.
आपण अशा प्रकारे पाहतो आहे. पुढे एक ट्रेन एक अ, थांबलेली आहे, मेल ट्रेन थांबलेली आहे आणि या वायर हेड ब्रेकडाऊनचा फटका अ, अ, लोकलनी प्रवास करणाऱ्या अ, तमाम अ, प्रवाशांना पडलेला मिळालेला आहे आणि हे प्रवासी मनस्ताप करून पायी चालत आहेत.
यात्रियों को होने वाली असुविधा के लिए हमें खेद. प्लेटफॉर्म क्रमांक सहा zero two five down Dadar Ballia special आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक छह पर खड़ी हुई गाड़ी zero one zero two five down Dadar Ballia special है. Train standing on platform number six zero one zero two five down Dadar Ballia special. प्रवाशांनी कृपया लक्ष द्यावे. ठाकुर्ली आणि कल्याण या स्थानकादरम्यान विद्युत पुरवठा खंडित झाल्यामुळे सर्व अप आणि डाऊन लोकल अनिश्चित काळाकरिता उशिराने धावत आहे. प्रवाशांना होणाऱ्या गैरसोयीबद्दल आम्ही दिलगीर आहोत. यात्रीगण कृपया ध्यान दीजिए. ठाकुर्ली और कल्याण इन स्थानकों के बीच विद्युत प्रवाह खंडित होने के कारण सभी अप और डाउन लोकल गाड़ियां अनिश्चित काल देरी से चल रही हैं. यात्रियों को होने वाली असुविधा के लिए हमें खेद है. Passengers, may I have your attention please? Due to power failure in between stations, Thakurli and Kalyan, all up and down locals are running indefinitely late, late today.
अशा प्रकारे अ, मध्य रेल्वे क- कल्याण जंक्शनवरून एक अनाऊन्समेंट केलेली आहे की ठाकुर्ली ते कल्याण दरम्यान ओव्हर हेड वायर ब्रेकडाऊन झालेला आहे.
सूचनेकडे लक्ष असू द्या. अपरिहार्य कारणामुळे इगतपुरी, भुसावळ, लोणावळा तसेच पुणे या दिशेने जाणाऱ्या मेल एक्सप्रेस गाड्यांची वाहतूक आज प्लॅटफॉर्म क्रमांक सहावरून करण्यात येत आहे.
तरी प्रवाशांना अ, विनंती आहे की अ, सर्व लोकल ट्रेन अप अँड डाऊनच्या सर्व लोकल स्लोवरील लोकल सर्व ट्रेन उशिरा धाव धावतील असं या ठिकाणी अनाऊन्समेंट क करत आहे.
प्रवाशांना होत असलेल्या गैरसोयीबद्दल आम्ही अत्यंत दिलगीर आहोत.
मी Mahadev Kamble, P M news channel प्रतिनिधी, मुंबई शहर.
यात्रीगण एक.